साहेब, शरद पवारांना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे गटाचे, शरद पवार गटाचे बडा नेता आता भाजपच्या वाटेवर आहे असं चिन्ह आहे. ज्यांच्यामध्ये जयंत पाटलांच्या नावाची चर्चा झाली.
एक लक्षात घ्या, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाकडे प्रवेश होत आहे. आज आपल्या भारत देशामध्ये मोदींचीच गॅरंटी चालते किंवा लोक स्वीकारतात, ह्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून कुठल्या पक्षातला कुठला मोठा नेता येऊ पाहतोय ही बातमी ऐकल्यानंतर आश्चर्य वाटत नाही, कारण का प्रत्येकाला आता कळून चुकलेलं आहे की राहुल गांधींच्या नेतृत्व हे अतिशय अपयशी ठरलेलं आहे. राहुल गांधींच्या मोहब्बतच्या दुकान हे मुळात खाली आणि ते नफरतचं दुकान आहे आणि मोदीजींच्याच नेतृत्वाखाली आपला भारत देश हा विकास करू शकतो हा विश्वास असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये येण्याची रांग वाढत चाललेली आहे. त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं काय कारण आहे?
लवकरच तुमचा आणि आमचा बॉस एकच असेल आणि महाविकास आघाडी काळात वसुली करताना पोलिसांची काळजी वाटली नाही का, असं आपण एक ट्विट केलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता काल विजय वडेट्टीवारजींनी माझ्या एका भाषणावर आक्षेप घेतला आणि महिलांचा अपमान केला आणि पोलिसांना धमक्या दिला. हे बोलतो कोण आहे? जे महाविकास आघाडीमध्ये जे विजय वडेट्टीवार स्वतः मंत्री होते आणि त्यांच्या मंत्री त्यांच्या सरकारमध्ये पोलीस हे वसुलीसाठी वापरले जायचे, ते विजय वडेट्टीवार आम्हाला पोलिसांबद्दल ज्ञान देत आहेत, ते पोलिसांची काळजी घेत आहेत. ज्या महाविकास आघाडीच्या काळात पोलीस हे उद्धव ठाकरेंचे घरगडी म्हणून वागायचे असा आरोप आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये केलेला आहे. म्हणून त्यांनी पोलिसांची काळजी घेऊ नये आणि म्हणून मी त्यांना, आमचे जुने सहकारी आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे आहेत, बाळासाहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेले आहेत आणि राणेसाहेबांचे जुने सहकारी असल्यामुळे मी त्यांना एवढंच थोडा सल्ला दिला की जास्त टोकाची भूमिका आमच्याबद्दल घेऊ नका, कारण का कदाचित येणाऱ्या काळात त्यांचा आणि आमचा दोघांचाही बॉस हा सागर बंगल्यावरच बसलेला असेल, म्हणून एवढी काळजी आणि विचार करून आमच्यावर टीका करा.
साहेब, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट झाली आणि सुमारे 1 तास चर्चा झाली. राजकीय चर्चा असेल असं वाटतं?
माझं असं म्हणणं आहे की राजसाहेबांना चा मित्रपरिवार हा फार मोठा आहे. सगळ्या पक्षांमध्येच राजसाहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे. काही दिवसा अगोदर पण राजसाहेबांनी राणेसाहेबांची पण चर्चा फोनवर झालेली होती आणि आता आशिष शेलारजी त्यांना भेटतायत. म्हणून हिंदुत्ववादी विचार अगर अजून भक्कम होत असेल आणि राजसाहेबांसारखा एक हिंदुत्ववादी कडवट विचाराचा नेता अगर उद्या आमच्याबरोबर येत असेल तर मला असं वाटतं त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
साहेब, काल पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची दिल्लीमध्ये भेट झाली. याच्या आधी देखील मुंबईमध्ये भेट झाली होती. मात्र संजय विनायक राऊत असं म्हणतायत की आता भेटी घेऊन काय उपयोग, ज्यांना जे बाडग्यांना घेतलं त्यांनाच पदं देऊन झाली, आता आपण कशाला भेटताय?
विनायक राऊतांची कदाचित वयामुळे त्यांची स्मरणशक्ती कमी होत असेल. त्यांनी जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये किती कडवट शिवसैनिकांना त्यांनी मंत्रिपदं दिली होती ह्याची जरी यादी जरा दाखवा. आता उदय सामंत मंत्री होते, अब्दुल सत्तार मंत्री होते, हे काय कडवट आणि जुने सैनिक आहेत? हे बाहेरून आलेले तेव्हाचे सैनिक होते, त्यांना तुम्ही मंत्रिपदं दिली आणि कडवट सैनिकांना मंत्रिपदं तेव्हा दिली नाही. म्हणून बाडग्यांचा दुसऱ्यांवर आरोप करण्याच्या अगोदर विनायक राऊतांनी स्वतःच्या बुडाखाली काय आग लागली आहे हेही पहिले विझवावी आणि मग आमच्यावर टीका करावी.
निलेश राणे यांची जी, विनायक राऊत असं म्हणतायत की निलेश राणेंची जी गुहागरमधली सभा होती ही आक्रमक झाली नव्हती, तर ती विकृती होती पाहायला मिळाली सभेतून.
विकृतीचं उत्तम दर्शन हे कणकवलीची सभा होती. ज्या भाषेमध्ये त्यांचे पक्षप्रमुख, त्यांचे महत्त्वाचे नेते इथे येऊन भाषण करून गेले, जी पातळी त्यांनी सोडली त्याला खऱ्या अर्थाने विकृती म्हणतात. म्हणून विनायक राऊतांनी थोडा आरशात बघून हे टीका केली असती ना तर थोडं बरं झालं असतं. कारण का विकृती काय म्हणतात त्याचं खरं उत्तर हे उद्धव ठाकरेंची कणकवलीची सभा आहे. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही गत ह्या विनायक राऊतांची झालेली आहे.
ओके.